Navi Mumbai महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या गाडीचा अपघात झाला असून या अपघातात वयोवृद्ध महिला रशिदा गंभीर जखमी झाल्या आहेत. हा अपघात कोपरखैरणे सेक्टर चौदा मधील फार्म सोसायटी समोर घडला. महापालिकेच्या घनकचरा गाडीने प्रथम एका दुचाकीला, त्यानंतर थ्री व्हीलर टेम्पोला धडक दिली. याचवेळी रस्त्याच्या कडेने चालत असलेल्या वयोवृद्ध रशिदा यांना देखील ही धडक बसली. ही धडक एवढी गंभीर होती की रशिदा यांच्या छातीला व डोक्याला अंतर्गत भागात गंभीर इजा झाली. त्यामुळे त्यांच्या कानातून उपचारादरम्यान रक्त येत होतं. शिवसेना विभाग प्रमुख सूर्यकांत कचरे यांनी ताबडतोब जखमी महिलेला त्यांच्या वाहनातून वाशीतील मनपा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. रशिदा यांच्यावर सध्या वाशीच्या प्रथम संदर्भ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गाडीवरील चालक घटनास्थळावरून फरार झाला असून त्याने मद्यप्राशन केलं असल्याचं तेथील नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणाची कोपरखैरणे पोलिसांकडून चौकशी सुरू आहे.
हम लोग नमाज पढ़ने के लिए गए थे. नमाज पढ़ने के बाद हमको कॉल आया कि हमारे जो रशीदा खाला है, उनका किसी ने एक्सीडेंट, गाड़ी से एक्सीडेंट हो गया है. वो गाड़ी है घंटा गाड़ी, जो महानगर पालिका की गाड़ी होती है, वो गाड़ी है. वो गाड़ी ने पहले तो एक बाइक को उड़ाया, उसके बाद रिटर्न और एक बाइक को उड़ाया, उसके बाद एप्पे को उड़ाया और उसी के बीच में रशीदा खाला रोड से चल रहे थे, उनको वो गाड़ी ने भी उड़ाया. लेकिन उनकी गम- हालत बहुत गंभीर है, महानगर पालिका में लाया गया है. आ, सर, सेक्टर चौदह के नगर सेवक, उन्होंने हेल्प किए. वहाँ बाकी लोग और लोग खड़े थे, कोई भी बीच में नहीं आया उनके सिवा. उन्होंने अपनी गाड़ी में डालकर महानगर पालिका लाया और उनका ट्रीटमेंट चालू है. और मैं विनती करता हूँ महानगर पालिका से कि जो ड्राइवर था, वो ड्राइवर तो वो हादसे से भाग भाग चुका है, वो अभी तक मिला नहीं है. तो रहने के लिए किधर, वो हमको मालूम नहीं है. म- हम लोग की विनती यही है कि महानगर पालिका हमारे हमारे पे हेल्प करे और जो भी कुछ है वो हमारे को कॉपरेट करे, मतलब हमारे साथ में मिलके आकर देखिए जो भी है. हमारे हम लोग बहुत मजबूर है और हम लोग कोई बड़े फैमिली से नहीं, हम लोग नॉर्मल फैमिली से है. तो यही विनती करते हैं महानगर पालिका से कि हमारी हेल्प करा जाए.
फार्म सोसायटी बोनकोडे कोपरखैरणे या ठिकाणी अ, घनकचरा विभागाच्या गाडीने एक मोटरसायकल आणि थ्री व्हीलर टेम्पोला उडवलं. त्याचबरोबर एक अ, हे वयस्कर अ, आजींना अ, फरफटत नेलेलं आणि त्या ठिकाणी पडलेलं. तर मी जात असताना पाहिलं त्यांना आणि त्यांना तिथून अ, त्यांना सहकार्य करून मी म्युन्सिपाल्टी हॉस्पिटलला आणून ऍडमिट केलेलं आहे. तर त्या घनकचरा गाडीच्या कंपनी किंवा त्या ड्रायव्हरवरती म- Navi Mumbai महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यांनी कडक कारवाई करावी. जर आता नव्या गाड्या असताना असे जर अ, शराब पिणारे ड्रायव्हर जर त्यात ठेवत असतील तर हे नागरिकांना मोठा त्रास होणार आहे. तर आयुक्त साहेबांनी यात लक्ष घालून कडक कारवाई करावी ही विनंती. त्या महिलेला अ, हॉस्पिटलला आयसीयू मध्ये ऍडमिट केलेलं आहे. तर तिचे अ, नाजूक परिस्थिती आहे. तर ते डॉक्टर तिथे उपचार करत आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने. ड्रायव्हरला पकडलेला नाही, ड्रायव्हर पळून गेलेला आहे.